नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे RASHMI'S FOOD FACTORYमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी chanyachi usal बनवणार आहोत. त्यासाठी मी 1 कप काळे चणे रात्रभर पाण्यात भिजवले होते, ते या कुकरमध्ये घेतले आहेत. यामध्ये आता चणे बुडेल इतपत पाणी व अर्धा चमचा मीठ टाकून मिक्स करूयात व झाकण लावून कुकरला 3 शिट्या काढून घेऊयात. कुकरला 3 शिट्या काढून झाल्या आहेत आणि चणे पण छान शिजले आहेत. हे चणे आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता कढईमध्ये 1 पळी तेल टाकूयात. तेल गरम झाल्यावर यामध्ये अर्धा चमचा जिरे व एक मोठ्या आकाराचा बारीक कापलेला कांदा व 5 ते 6 कढीपत्त्याची पाने यामध्ये टाकून कांदा परतवून घेऊयात. यामध्ये आता अर्धा चमचा लसूण अद्रकची पेस्ट टाकून लो फ्लेमवर मिक्स करूयात. कांद्याला छान सोनेरी रंग आला आहे. यामध्ये आता 1 चमचा लाल मिरची पूड, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला व चवीपुरतं मीठ टाकून लो फ्लेमवर सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित मिक्स केल्यावर यामध्ये शिजवून घेतलेले चणे टाकूयात व मिक्स करूयात. व्यवस्थित मिक्स केल्यावर यामध्ये जे चणे शिजवून घेतलेलं कुकरमधील पाणी आहे त्यातीलच 4 ते 5 पळ्या पाणी या चण्यांमध्ये टाकूयात व लो टू मीडियम गॅसवर चणे मसाल्यांसोबत व्यवस्थित मिक्स करूयात. आता 3 ते 4 मिनिटे व्यवस्थित मिक्स केल्यावर या चण्यांमधील पाणी आटून गेले आहे. असं पाणी टाकून चणे परतवून घेतल्याने मसाले चण्यांमध्ये छान मुरतात आणि मग चवीला खूप टेस्टी लागतात. यामध्ये आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात व मिक्स करून गॅस बंद करूयात. तयार झाली मस्त चविष्ट अशी chanyachi Suki usal. लवकरच भेटूयात अशाच एका रुचकर रेसिपीसोबत. धन्यवाद.